नागपूर शहर गुन्हे शाखेच्या एस एस व्ही पथकाला दोन जुलै रोजी गोपनीय माहिती मिळाली. या माहितीनुसार हॉटेल पॅराडाईज येथे देह व्यापार चालवला जात असून याकरिता एक रशियन महिला येणार असल्याची खबर पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचला. पथकाने तत्काळ कारवाई करत दोन महिला पंचाच्या उपस्थितीत एका पंटरला हॉटेलमध्ये पाठवले. खात्री केली असता पंटरला खरोखरच उझबेकिस्तान येथील एक रशियन महिला देहव्यापार करण्याकरिता उपलब्ध करून देण्यात आली आहे. हा प्रकार समोर येताच पोलिसांनी तातडीने हॉटेलवर छापा टाकला. या छाप्यात पोलिसांनी पीडित रशियन महिलेची सुटका केली. तिला सध्या सुधारगृहात पाठवण्यात आले आहे. ही महिला हॉटेलमध्ये देहव्यापार करण्यासाठी प्रवृत्त करण्यात आली होती, असे तपासात समोर आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. यातील मुख्य आरोपी कृष्णकुमार देवराज हा दिल्लीचा असून सध्या तो दिल्लीतच आहे. तर दुसरा आरोपी नागपूर येथील हॉटेल पॅराडाईज चालवणारी एक महिला आहे, जिने हे हॉटेल सात महिन्यांपूर्वी चालवण्यासाठी घेतले होते. पोलिसांच्या माहितीनुसार ही महिला आरोपी आणि तिचा पती पूर्वीपासूनच हॉटेल व्यवसायातच आहे. याच व्यवसायाच्या माध्यमातून त्यांचा दिल्लीतील आरोपी कृष्णकुमार देवराज यांच्याशी संपर्क आला. कृष्णकुमारच्या मदतीने हे आरोपी परदेशी, विशेषतः रशियन आणि उझबेकिस्तान येथील महिलांना देह व्यापार करण्यासाठी हॉटेल पॅराडाईजमध्ये उपलब्ध करून देत होते. या माध्यमातून ते अनैतिक कमाई करत असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
एस एस व्ही पथकाला काल माहिती प्राप्त झाली की हॉटेल पॅराडाईज या ठिकाणी एक रशियन नागरिक असलेली महिला ही देहव्यापार करण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी पंटर दोन महिला पंचासमक्ष त्या ठिकाणी पाठवला आणि खात्री केली असता त्या ठिकाणी उपलब्ध पंटरला एक रशियन महिला उझबेकिस्तान येथली महिला उपलब्ध करून देण्यात आली. त्या पीडितेची आम्ही त्या ठिकाणी सुटका करून तिला सुधारगृहात रवाना रवाना केले. तसेच तिला देह व्यापारासाठी त्या हॉटेलमध्ये येण्यासाठी प्रवृत्त केले. ते एक तो आरोपी सध्या दिल्लीला आहे, दिल्लीचा आहे कृष्णकुमार देवराज. तसेच नागपूर येथील पॅराडाईज हॉटेल जे चालवण्यासाठी सात महिन्यापूर्वी घेतलेली आहे ती महिला आरोपी, असे दोन आरोपी विरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे. आरोपी ह्या हॉटेल व्यवसायामध्येच आहे पूर्वीपासून ती आणि तिचा पतीसुद्धा ह्या प्रकारच्या हॉटेलच्या व्यवसायामध्ये आहे आणि त्या माध्यमातून जो दिल्लीमधला आरोपी आहे त्याच्याशी त्यांचा संपर्क झालेला आहे, त्याला ते ओळखतात आणि त्या त्याला मिळून त्यांनी या प्रकारचा देहव्यापार करण्यासाठी परकीय किंवा रशियन उझबेकिस्तान येथून येणाऱ्या महिलांना त्या ठिकाणी देहव्यापार करण्यासाठी उपलब्धता करून दिलेली आहे. असे.